नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रताळ्याचे काप कसे फ्राय करायचे तेही एक चमचा तेलामध्ये ते पाहूया. नवरात्रीच्या उपवासामध्ये रताळ्याचे आपण वेगवेगळे प्रकार करतो. कधीतरी पाण्यावरती ते शिजवल्यानंतर त्याचा गोडवा कमी होतो, मग तेलामध्ये फ्राय केले तर जास्तच तेलकट होतात. तर अशा पद्धतीने एक चमचा तेलामध्ये किंवा तुपाचा वापर करून तुम्ही फ्राय करा. त्याचा असे जर रताळ्याचे काप फ्राय केले तर त्याचा गोडसरपणा तसा टिकून राहतो आणि चवीला छान लागतात. हे रताळ्याचे काप तुम्ही दुधासोबतही खाऊ शकता किंवा भगरीचा भात केलेला असतो, म्हणजे वरईचा भात जो असतो त्याच्यासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची आमटी आपण करतो ना, ती उपवासाला चालणारी शेंगदाण्याची आमटीसोबतही रताळ्याचे काप खातात, खूप छान चवीला लागतात. ज्यांना तिखट आवडत नाही त्यांनी दुधासोबतही दूध, साखर आणि हे रताळ्याचे काप तेही खूप छान लागतात. एकदा नक्की बनवून पहा. रताळी फ्राय करण्यासाठी दोन रताळी घेतलेली आहेत आणि आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. तुम्ही अशीही दोन रताळी जाडबुडाची कढई किंवा तव्यामध्ये जरी एक चमचा तेल टाकून फ्राय केली तरी होतात, परंतु थोडासा वेळ लागतो, म्हणून मी हे लहान लहान असे त्याचे काप करून घेते. हे जे काप करून घेतलेले आहेत पुन्हा एकदा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. गावाकडं चुलीचा जो आर असतो किंवा स्वयंपाक केल्यानंतर जो विस्तव असतो त्या आरामध्ये ही रताळी त्याचे काप न करता भाजली जातात आणि त्या आरामध्ये भाजलेली रताळीची चव खूप छान लागते. परंतु आता सगळीकडे ते शक्य नाही, त्यामुळे या पद्धतीने बनवून पहा, खूप छान लागतात. गॅसवरती कोणतीही जाडबुडाची कढई तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडे तवा होता, तोही जाडबुडाचा होता म्हणून मी तो ठेवलेला आहे. त्यामध्ये तुम्ही एक चमचा तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. उपवासासाठी जे तेल चालतं, म्हणजे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही जर तेल खात नसाल उपवासासाठी तर एक चमचा तूप त्यामध्ये घालू शकता. त्यामध्ये आपल्याला हे जे काप आहेत रताळ्याचे ते फ्राय करून घ्यायचे आहे. थोडंसं तेल, सर्व रताळ्याचे काप आहेत त्याला ते तेल लागावं म्हणून थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने परतून घेतलं आणि झाकण ठेवून सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे रताळ्याचे काप छान असे मंद गॅसवरती वाफवून घ्यायचे आहेत. हे रताळ्याचे काप छान असे फ्राय होण्यासाठी साधारणतः चार ते पाच मिनिटं तर लागतात, परंतु हाय फ्लेमवरती जर तुम्ही फ्राय केले तर ते करपतात आणि आतून कच्चे राहतात. म्हणून सुरुवातीपासून शेवटपर्यंत रताळ्याचे हे जे काप आहेत छान असे फ्राय होईपर्यंत मंद गॅसवरती छान असे आपण फ्राय करून घ्यायचे आणि अधूनमधून आपण ते छान असे परतून घ्यायचे आहे. त्याची बाजू पलटून घ्यायची आहे, म्हणजे एकाच साईडला ते करपणार नाहीत, सर्व बाजूने छान असे फ्राय होतील. दोन तीन वेळा छान असं पलटून पाहायचं आहे त्याची बाजू आणि सर्व बाजूने एकसारखे फ्राय होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता कुठेही तव्याला चिटकत नाहीत किंवा करपत पण नाहीत आणि छान असे फ्राय होतात. चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढून पाहूया रताळ्याचे काप छान असे शिजलेत का.
थोडंसं चमच्याच्या साहाय्याने आपण चेक करायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता रताळाचे काप छान असे फ्राय झालेले आहेत. आता इथे गॅस बंद करून आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी दाखवते, छान असे पुरणासारखे शिजलेले आहेत. हे रताळाचे काप गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. मग तुम्ही दुधासोबतही खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची आमटी त्यासोबतही चवीला अप्रतिम लागतात. हे रताळाचे काप आहेत, आमटीसोबत खाल्ले किंवा दुधासोबत जर खाल्ले तर पोटभरीचा असा हा पदार्थ आहे. तुम्ही नक्की बनवून पहा. नवरात्री उपवास स्पेशल हे रताळाचे काप ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.